ढाबा स्टाईल शेवभाजी बनवणे अतिशय सोपे असून त्यासाठी कोणत्याही तयारीची गरज लागत नाही. ना कुठली डाळ ना कुठला एक्स्ट्रा वस्तू कोणतीही लागत नाही. घरात असतील त्या वस्तूंपासून भन्नाट अशी शेवभाजी बनवणे एकदम शक्य आहे. आता चला तर मग त्या चटकदार शेवभाजीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम इथं पॅन किंवा कढई गरम करून घ्यायची आहे. थोडंसं अर्धं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा कांदा उभा असा बारीक चॉप करून घेतला, थोडंसं लसूण घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तर लाल मिरची पण टाकू शकता, चटकदार अजून बनवायला तिखटवालं. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. सर्वात आधी मी खोबरं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन झालं की लगेच इथे कांदा पण टाकून घ्यायचा आहे. कधी कधी ना ऐनवेळी भाजीला झटपट असा हा पर्याय शेवभाजी आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही चविष्ट शेवभाजी आहे. आणि ही कधी कधी घरातल्यांना सगळ्या भाज्या आवडतात असे कधी होत नाही, मग प्रत्येकाच्या आवडीनुसार भाज्या कराव्या लागतात, कोणाला काय तर कोणाला काय. ही भाजी आहे ना पोळी भाकरी कशासोबतही छान लागणारी आहे. कांदा लसूण भाजून झाल्यानंतर मी इथं मूठभर चणाडाळ घेतलेली होती. चणाडाळमुळे ना ग्रेव्ही खूप छान बनते, जास्त पातळ बनत नाही आणि त्याला चव पण छान लागते. जर तुमच्याकडे चणाडाळ नसेल तर तुम्ही इथे फुटाण्याच्या डाळ्या पण घेऊ शकतात. हे बघा, एक साहित्य पूर्णपणे छान भाजून घेतलेलं आहे. थंड करून घ्यायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते सुकी पेस्ट पण तयार करू शकतात, पण असेल तेवढं थोडं पाणी तुम्ही टाकू शकतात. नंतर परत त्याच कढाईमध्ये मी तेल गरम करून जिरे मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. कढी पूर्ण पत्ता पूर्ण तेलामध्ये तडतडू द्यायचा आहे, कारण जेव्हा जेवढा तो तेवढा फ्लेवर उतरतो ना तेवढीच भाजी सुंदर लागते. इथं अर्धा चमचा मी हळद पण टाकून घेतलेली होती आणि आपण तयार करून घेतलेली मसाल्यांची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. ते एक्स्ट्रा कोणतेही खडे मसाले टाकायची गरज नाही, कारण शेवला खूप सारी टेस्ट असते, कारण शेवमध्ये ऑलरेडी भरपूर सारे मसाला असतात किंवा तिखटपणा असतो. तुम्ही इथे आहे ना जाडवाली शेव यूज करा, म्हणजे जी शेवभाजीसाठी बनवतात ना तीच शेव यूज करा. त्यानंतर मी ते एक मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे असतील ते तुम्ही एक्स्ट्रा मसाले किंवा तुमच्याकडे अवेलेबल असतील तुम्ही ते इथे मसाले टाकून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत छान मसाले भाजून घ्यायचे. हे बघा, माझ्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट सुटायला लागली होती. नंतर मी इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये गरम पाणी करून टाकून घेतलं होतं, त्याला पूर्णपणे साफ करून ते पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर थोडं पाण्याला उकळी यायला लागली की लगेच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण शेवमध्ये पण मीठ असतं म्हणून भाजी जास्त खारट होते, म्हणून कमीच मीठ टाकायचं आहे. भाजी छान ढवळून घ्यायची आहे मीठ टाकल्यावरती. कधी सुद्धा पाहुणे येतात म्हणून पाहुण्यांना पण कधी पटकन काहीतरी बनवायलासाठी सुद्धा हा पर्याय आहे. तुम्ही इथं शेवभाजी, तुम्ही इथं पाण्याऐवजी दूध पण टाकू शकतात, मग दूध शेवभाजी पण तयार होते. फक्त तुम्ही पाणी न टाकता इथे दूध टाकायचं आहे. हे बघा, माझ्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. मी इथं कोथिंबीर टाकून घेतली, भरपूर सारी कोथिंबीर, आणि लगेच बाजूला मी इथं गरम गरम भाकरी पण करून घेतल्या होत्या, कारण खायला शेवभाजी आणि भाकरी खूप सुंदर लागतात.
नंतर मी ते शेव टाकून घेतलेलं आहे. शेवला जास्त पण उकळू द्यायचं नाही, फक्त सात ते आठ सेकंद त्याला उकळू द्यायचं, जास्तीत जास्त एक मिनिट मिनटंभर त्याला उकळू द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. नाहीतर शेव पूर्णपणे भिजते आणि ते पिठल्यासारखंच तयार होतं, मग काहीतरी वेगळंच. मला इतकी सुंदर दिसते आहे की बघूनच पोट भरतं आहे. बाकी छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. चना डाळमुळे ही ग्रेव्ही छान जास्त पातळ बनली नाही, थोडंसं ग्रेव्हीला थिकनेस म्हणजे थोडीशी जाडसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. वरून तरी पण खूप सुंदर आलेली कलर बघूनच तोंडाला पाणी सुटतं की नाही. मग मग काय गरम गरम मस्त भात घ्यायचा, भाकरी घ्यायची आणि जेवायला घ्यायचं. चला तर मग तुम्हीही करून बघा ही भाजी. नेहमीप्रमाणे आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.